गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, माझा आणि ज्ञानेशचा चहा नाश्ता झालेला आहे. तर तेच तुम्ही बघितलंच असेल, मी आता शनिवारी डीमार्टमध्ये गेली होती, तर खूप दिवसातून ज्ञानेशला ती बिस्किटं घेतलेली आहेत. तर मी ज्ञानेशला डेली बिस्किटं अजिबात देत नाही. हां बाबा, दोन तीन महिने झाले त्या त्यांनी बिस्किटं खाल्ली नाही आहेत, तेव्हा मी त्याला अशी क्रीमचे बिस्किटं वगैरे देते. आणि ज्ञानेशला क्रीमचे बिस्किटं खूप आवडतात, पण त्याला मी डेली देत नाही, कधीतरी देते, दोन तीन महिन्यातून एकदा देते. तर तेच, तर त्या अशी डीमार्टमध्ये गेली तर मी ओरिओ बिस्किट आणि ते फॅन्टासी ते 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 आतमध्ये ते क्रीम वगैरे असं कॅडबरी ती घेतलेली आहे. कारण कसं माहिती आहे, सकाळी तो चहा घेतो, चहाच्या एक बिस्किट खाल्लं की त्याला बरं वाटतं. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सकाळी ना तो दूध वगैरे अजिबात पित नाही, त्याला दूध म्हणजे आवडतच नाही, लहानपणापासूनच नाही आवडत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज आहे सोमवार, तर ज्ञानेश क्लासला गेलेला आहे. सकाळी साडेआठचा त्याचा क्लास आहे. तर तेच, त्याचा नेहमी क्लास संध्याकाळी असतो, पण आज सकाळी आहे, कारण संध्याकाळी त्याचा कराटे क्लास आहे, म्हणून त्याला मी आत्ता क त्याच्या क्लासला पाठवलं आहे. आणि जेव्हा तो शाळेतून येईल तेव्हा तो कराटे क्लासला जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आणि ना ज्ञानेशची ना खूप दिवसांपासून एक इच्छा होती, त्याला पावभाजी खायची होती. तर तेच, आणि तो मला खूप दिवसापासून बोलतो, मम्मी पावभाजी कर ना, मम्मी पावभाजी कर ना, मम्मी तू पावभाजी कधी करशील. तर नेहमी मी त्याला बोलायचे, थांब थांब जरा अजून काही दिवस. मी त्याला असं सांगायचे, हां मी करणार आहे, हां मी करणार आहे, थांब मी करणार आहे, माझ्याकडे आपल्याकडे तेवढ्या भाज्या नाही आहेत, भाज्या विकत आणाव्या लागतील, तर मी करेल तुझ्यासाठी पावभाजी. मी नेहमी मी त्याला असंच काही ना काही सांगून त्याला मी टाळाटाळ करायची. पण नंतर लक्षात आलं की नाही बाबा, हा खूप दिवसापासून बोलतो आहे आपल्याला, की मम्मी पावभाजी कर, तर केली पाहिजे. तर आज ज्ञानेशच्या आवडीची पावभाजी आहे. तर तेच तर आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, कारण आपण जी घरामध्ये पावभाजी करतो आणि नंतर मग आपल्याला कळतं कळतं की अरे बाहेर जी पावभाजी खातो त्याची टेस्ट वेगळी असते आणि आपण घरामध्ये जी पावभाजी करतो त्याची टेस्ट थोडी वेगळी आहे, असं का? तर मी तुम्हाला तेही सांगणार आहे पुढे काय आहे, कसं स्टेप बाय स्टेप वगैरे. तर आता आपण किचनमध्ये जाऊया आणि पावभाजीसाठी सुरुवात करूया, पावभाजी करण्यासाठी सुरुवात करूया. तर चला तर किचनमध्ये जाऊया आणि तेव्हाच मी तुम्हाला सांगेन की काय काय टिप्स आहेत त्या.
तर इथे मी या संकेश्वरी मिरची घेतलेली आहे. तर इथे आपल्याला या संकेश्वरी मिरचीची पेस्ट करायची आहे. तर इथे संकेश्वरी मिरची पेस्ट करण्यासाठी मी इथे एका बाऊलमध्ये साधारणपणे नऊ ते दहा अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी ॲड करून आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला साधारणपणे एक तास या मिरच्या ह्या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की तुम्ही माझ्याकडे आता संकेश्वरी मिरची अवेलेबल आहे म्हणून मी संकेश्वरी मिरचीचा वापर केला केलेला आहे. आणि संकेश्वरी मिरची ही खूप तिखट असते आणि कलर तिचा कलरही रेड असतो. तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही याऐवजी कमी तिखट मिरचीचा वापर करू शकता, म्हणजे काश्मीरी मिरची किंवा डेगी मिरचीचा वापर करू शकता, जी कलरची मिरची असते ती. तर तुम्ही इथे बघू शकता पावभाजी करण्यासाठी मी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत. तर मी इथे बीट घेतलेलं आहे आणि इथे मी बटाटे घेतलेले आहेत. तर इथे मी कुकर घेतलेलं आहे. या कुकरमध्ये हे बीट आणि बटाटे मी बॉईल करण्यासाठी ठेवणार आहे. आणि तुम्ही बघत असाल की पावभाजी करण्यासाठी सग सगळेजणं म्हणजे खूप जणं कुकरमध्ये सगळ्या भाज्या टाकून छान मस्त शिट्ट्या देतात, पण आपल्याला तसं काही करायचं नाही आहे. तर इथे मी बटाटे आणि बीट कुकरमध्ये उकडत म्हणजे बॉईल करायला ठेवलेलं आहे. मी साधारणपणे चार शिट्ट्या देणार आहे. तर इथे मी दो दोन्ही गॅसवरती दोन छोटे पातेले ठेवलेले आहेत. तर एका पातेल्यामध्ये मी हे जे फ्लॉवर आहे फ्लॉवरचे छोटे छोटे तुकडे करून ॲड केलेले आहे. थोडे हळद ॲड करायची आहे. तर ही फ्लॉवरसुद्धा आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. आणि एका साईडला आपण हे वटाणे यामध्ये ॲड केलेले आहेत. तर हे वटाणेसुद्धा आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. आणि थोडं गॅस आपला हलकासा मोठा करायचा आहे, मीडियम फ्लेम फ्लेमवरती आपल्याला छान मस्त हे बॉईल करून घ्यायचे आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जर आपण भाज्या जर एकत्र बॉईल केलं तर काय होतं माहिती का, त्यांचा फ्लेवर किंवा त्यांची जी चव असते ती एकमेकांमध्ये म्हणजे जाते, तो रस एकमेकांमध्ये घुसतो आणि त्याच्यामुळे पावभाजी थोडी वेगळीच लागते. तर आता हे हे जे आहे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर हे आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर मी कांदे बारीक चिरलेल्या कांद्याचे मी दोन भाग केलेले आहेत. तर आणि इथे मी शिमला मिरची आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत एक वाटी भरून. तर इथे आप एक तास झालेला आहे झालेला आहे आणि इथे आपल्या मिरच्यासुद्धा छान मस्त भिजलेल्या आहेत. तर सर्वप्रथम मी इथे या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी आधी लसूणची चटणी करून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला या लसूण पाकळ्या ॲड करायच्या आहेत. जवळजवळ मी एक वाटी भरून या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे. साधारणपणे दोन ते तीन चमचे, मोठे दोन ते तीन तीन चमचे आपल्याला पाणी ॲड करून छान मस्त हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा आपण इथे आपली लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. ही जी पेस्ट आहे ही आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे मी लसूणची पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्या ज्या मिरच्या आहेत या मिरच्यासुद्धा आपल्याला या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करून याचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये सुद्धा मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी ॲड केलेलं आहे. पाणी जास्त ॲड करायचं नाही, साधारणपणे दोन ते तीन चमचेच पाणी ॲड करायचं आहे. आणि छान छान अशा पद्धतीने ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि ग्राइंड करून झाल्यानंतर ही जी चटणी आहे ही चटणी आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली इथे आपली लसूण चटणी लसूण चटणी आणि मिरचीची चटणी छान मस्त रेडी झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी बटाटे बॉईल करून त्याची साल काढून छान मस्त स्मॅश करून घेतलेला आहे. इथे मी फ्लॉवरसुद्धा एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे बीट मी किसून घेतलेला आहे, फ्रोझन वाटाणे बॉईल करून घेतलेले आहेत. आणि इथे मी मसाल्यांमध्ये इथे मी काश्मीरी तिखा लाल आणि पावभाजी मसाला घेतलेला आहे. आणि इथे मी बटरऐवजी मी तुपाचा वापर करणार आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि शिमला मिरची छान मस्त बारीक कट करून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगेल, जर तुमच्याकडे बटर असेल तुम्ही अमूल बटरचासुद्धा वापर करू शकता. आणि हे जे तूप आहे हे गावठी तूप आहे, जे की मी घरी केलेलं आहे, होममेड पद्धतीचं हे तूप आहे. तर इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, तुम्ही कढई बघू शकतात. कढईचा हा जो खालचा भाग आहे हा पूर्ण फ्लॅट आहे, पूर्ण सपाट आहे. तर तुम्ही बघत असाल की बाहेर जी पावभाजी बनते ती पूर्ण तव्यावरती बनते आणि जो तव्याचा जो खालचा बेस असतो तो पूर्ण सपाट आणि प्लेन असतो. तर ही कढईसुद्धा त्या टाईपमध्येच आहे. कढईचा हा जो खालचा भाग आहे हा सुद्धा सपाट आणि प्लेन आहे, म्हणजे आपल्याला जी पावभाजी ती खूप छान मस्त अशा पद्धतीने स्मॅश करता येईल. आता मी आपण पटापट पावभाजी करायला सुरुवात करूया.
तर इथे आपली आपण सर्व भाज्या छान व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर इथे मी गॅस बारीक केलेला आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला ही जी भा पावभाजी आहे थोडी दहा दहा मिनटं छान मस्त वाफ द्यायची आहे आणि मी झाकण ठेवलेलं आहे. तर आता आपण तड पावभाजीसाठी तडका देतो आहे. तर तडका देण्यासाठी मी इथे दोन चमचे तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं टाकायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही इथे बघू शकता आपण जी लसणाची जी पेस्ट केली होती ती ॲड करायची आहे. तर मी साधारणपणे इथे दोन चमचे लसणाची ही पेस्ट ॲड केलेली आहे आणि इथे मी दोन चमचे ही मिरचीची जी पेस्ट आहे ते ॲड केलेली आहे. वरतून पावभाजी मसाला ॲड केलेला आहे आणि कोथिंबीर ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर अगदी पाच मिनटं छान मस्त तिला अशा पद्धतीने म्हणजे थोडी शिजून घ्यायची आहे. तर इथे आपला तडका तयार झालेला आहे. हा तडका आपण या पावभाजीवरती देणार आहोत. मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर आपण हा तडका या पावभाजीवरती ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघत असाल बाहेर आपण जशी पावभाजी करतो तर पावभाजीमध्ये ऑलरेडी तव्यावरती तो तडका तयार केला जातो आणि नंतर मग सगळ्या भा भाज्या सोडून त्या स्मॅश केल्या जातात, पण इथे प्रॉपर कढईमध्ये आपल्याला असं नाही करता येत, म्हणून मी अशा पद्धतीने वरतून तडका दिलेला आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. पुन्हा आपण छान मस्त ही पावभाजीला पन म्हणजे दहा ते पंधरा मिनटं वाफ देणार आहोत. तर मी इथे पुन्हा इथे हा फ्राय पॅन घेतलेला आहे. तर आपण इथे पावभाजीबरोबर जी चटणी असते ना ती चटणी करतो आहे. तर चटणी करण्यासाठी बघा इथे आपण काय काय वापरणार आहोत. तर इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप छान मस्त मेल्ट करून घ्यायचं आहे आणि तूप मेल्ट करून झाल्यानंतर त्यावरती जिरा ॲड करायचा आहे. आणि जिरा ॲड करून झाल्यानंतर आपण ही जी मिरचीची काश्मीरी मिरचीची पेस्ट केली होती, सॉरी संकेश्वरी मिरचीची जी पेस्ट केली होती ती ॲड करायची आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जी लसूण पेस्ट केली होती, लसणाची पेस्ट तीसुद्धा ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि वरतून थोडं पावभाजी मसाला ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी पाच मिनटं ही चटणी छान मस्त आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि ही चटणी थोडी तिखट असते, तर कधी कधी काय होतं माहिती आहे का, खूप जणांना पावभाजी तिखट लागते. अशा वेळा तुम्ही ही चटणी पावभाजी पावभाजीमध्ये टाकून तुम्ही खाऊ शकता, जर तुम्हाला जास्त तिखट पावभाजी असेल तर, लागत असेल तर. तर आपण इथे झाकण काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता की ते आपली छान मस्त अशी पावभाजीला उकळी आलेली आहे आणि छान मस्त पावभाजी या वाफेमध्ये छान मस्त मऊ अशी शिजलेली आहे. तर छान मस्त ही अशा पद्धतीने व्यवस्थित वर खाली करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही पावभाजी आहे, तर पावभाजी इथे तयार झालेली आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता. आता इथे वरतून मी तूप ॲड करणार आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की पावभाजी करायची असेल तर बटरचा जास्त, अमूल बटरचा जास्त वापर केला जातो. तर माझ्याकडे अमूल बटर नाही, तर मी त्याऐवजी इथे माझ्याकडे जो गावठी तूप आहे त्या गावठी तुपाचा वापर केलेला आहे. तर इथे आपली पावभाजी तयार आहे आणि मी वरतून कोथिंबीर सर्व केलेली आहे. इथे मी ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. तर एका ब्रेडच्या आपल्याला चार तुकडे करायचे आहेत. तर मी इथे अशा पद्धतीने स्क्वेअर साईजमध्ये असे तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. तर इथे मी हा फ्राय पॅन घेतले सॉरी भिड्याचा तवा घेतलेला आहे. आणि हा जो भिड्याचा तवा आहे तर हा भिड्याचा तवा मी गरम करून घेतलेला आहे. आणि या तव्यावरतीच मी तूप ॲड केलेलं आहे आणि तुपावरती आपण जी चटणी केली होती, पावभाजीवर जी चटणी लागते ती चटणी केली होती, तर ती चटणी आपल्या यामध्ये ॲड करायची आहे आणि वरतून थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि ब्रेडचे जे स्क्वेअर साईज म्हणजे जे आपण तुकडे करून घेतले होते ते अशा पद्धतीने छान मस्त पसरवून घ्यायचे आहेत आणि छान मस्त कुरकुरीत क्रंची असे करून घ्यायचे आहेत. तर मी मंद गॅसवरती असे हे तुकडे कुरकुरीत अशा कुरकुरीत छान मस्त असे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर इथे आपले आपण अशा पद्धतीने ब्रेडसुद्धा छान मस्त शेकून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की ना पावभाजीबरोबर पाव खातात, तर तुम्ही ब्रेडचासुद्धा असा वापर करून बघा, खूप छान लागतात. तर इथे तुम्ही बघू शकतात, तर इथे आपली रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी तयार झालेली आहे आणि त्याचबरोबर इथे आपले पावसुद्धा छान मस्त आपण सॉरी ब्रेडसुद्धा आपण शेकून घेतलेले आहे. तिथे एका साईडला छान मस्त चटणी केलेली आहे, कांदा आणि मी इथे काही ब्रेड तव्यावरती फ्राय करायला ठेवलेसुद्धा आहेत.
तर तुम्ही बघितलंच असेल, आपण रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी अगदी घरच्या घरातल्या घरात केलेली आहे. तर मी तुम्हाला सांगेल की कधी कधी आपण विचार करतो, अरे जशी बाहेर पावभाजी मिळते तशी आपली घरा घरी करतो तशी टेस्ट का येत नाही. तर आपण काय करतो, सगळ्या भाज्या कुकरमध्ये टाकतो, त्याला दोन ते तीन शिट्ट्या देतो. तर ते काय होतं माहिती आहे का, ते भाज्यांची जी चव असते, जी फ्लेवर असतो, जो रस असतो तो एकमेकांमध्ये मिक्स होऊन जातो, त्याच्यामुळे आपल्याला ती चव कळत नाही. तर तुम्ही बाहेर बघत असाल, जेव्हाही आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जातो हां तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल, जसं तुम्ही ऑर्डर देता त्यानुसार ते पावभाजी करतात. तर तुम्ही बघत असाल त्याचा एक मोठा तवा असतो, ते वेळेवरती बटर टाकतात, कांदा टाकतात आणि मग त्यानंतर सगळ्या भाज्या टाकतात, त्याच्यावरती त्यांचा मसाला वगैरे टाकून छान मस्त स्मॅश करून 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 घेतात आणि त्यानंतर त्यांचं एक चटणी असते ती टाकतात. तर तुम्ही बघितलं असते त्यांची खूप छान वेगळी अशी पद्धत असते. तर माझ्याकडे तसा तवा वगैरे नाही आहे, पण आम्ही जी कढई वापरलेली आहे तिचा जो खालचा बेस आहे तो पूर्ण असा फ्लॅट आहे, त्यामुळे मला व्यवस्थित स्मॅश करता येईल. पण कसं माहिती आहे का, तव्यावरती जी पावभाजी केली जाते तिला छान मस्त अशी चव येते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर माझा एक छोटासा प्रयत्न होता आणि पावभाजी खूप छान झाली होती. मी ज्ञानेशला ही पावभाजी टिफिनलासुद्धा दिली होती. ज्ञानेशनी टिफिन फिनिश करून आला आणि एरवी ज्ञानेशला मी टिफिन देते, तो काय करतो माहिती आहे का, एक चपाती दिली असेल तर अर्धी चपाती खातो, अर्धी चपाती रिटर्न घेऊन येतो. पण त्यांनी त्या पावभाजीची खूप आवडीची होती आणि त्यांनी पूर्ण टिफिन फिनिश करून आला होता. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि माझा एक छोटासा प्रयत्न होता. आणि याच्याही पुढे मी
प्रॉपर अशी रेस्टॉरंट स्टाईल मी पावभाजी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ही मी पावभाजी कढईमध्ये केली होती आणि पावभाजी मुळात तव्यावरती करतात आणि तव्यावरती तिला छान मस्त स्मॅश करून करून घेते, त्यामुळे तिला खूप छान मस्त फ्लेवर येतो, छान मस्त अशी चव येऊन जाते पावभाजीची. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यासाठी एक मी मोठा तवासुद्धा विकत घेणार आहे आणि याच्यापुढे तुम्हाला छान छान असे माझे व्हिडिओ बघायला भेटणार आहेत, तर ह्या नक्की बघा. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि गाईज तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पावभाजी नक्की ट्राय करून बघा, पावभाजी खूप छान लागते. आणि त्याच्या जोडीला जी चटणी होती तर ती चटणी तुम्ही ब्रेडबरोबर खाऊ शकतात किंवा राईसबरोबरसुद्धा खाऊ शकतात वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ती चटणी तुम्हीही बघत असाल रेस्टॉरंटमध्ये ती थोडी चटणी वेगळीच मिळते. कधी कधी काय होतं माहिती आहे का, काही जणांना पावभाजी खूप तिखट लागते, तर त्यावेळेस तुम्ही ती चटणी पावभाजीमध्ये टाकून मिक्स करून तुम्ही खाऊ शकतात. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी ते चटणी करताना संकेश्वरी मिरचीचा वापर केलेला आहे. तर माझ्याकडे संकेश्वरी मिरची अवेलेबल होती म्हणून मी त्या मिरचीचा वापर केलेला आहे. संकेश्वरी मिरची ही खूप तिखट असते, तिला कलर असतो, ती कलरची मिरची आहे आणि तिखटसुद्धा आहे. तर मी तुम्हाला एक सांगेल की त्यामुळे तुम्ही चटणी कराल पण पावभाजीमध्ये चटणी टाकताना थोडी थोडी टाका, कारण ही चटणी खूप तिखट असते. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही पावभाजीसाठी जर चटणी करत असाल तर त्यासाठी तुम्ही कुठली मिरची वापराल, जी कलरची मिरची असते ना ती वापरा, बेडगी मिरची बोलतात तिला, ती मिरची वापरा. त्यातल्या बिया काढायच्या आहेत तुम्हाला त्या, आणि ती मिरची तुम्हाला गरम पाण्यात भिजत टाकायची आहे आणि त्यानंतर ती छान मस्त पेस्ट करा, म्हणजे त्याची त्या मिरचीची पेस्ट करा. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की एक पावभाजीला एक नॅचरल कलर येऊन जातो आणि ती चटणी जास्त तिखट नाही लागत, हे माझं सांगण्याचं तात्पर्य आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.